नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya recipeमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण कांद्याची पातीची भाजी बनवणार आहे. इथं मी पात चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेऊ, लसूण ठेचून घेऊ. मस्त असं चिरून घेतली बघा. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचा तेल घालू. तेल गरम करून घेऊ. तेल गरम करून झालेले आहे. यामध्ये जिरे, मोहरी टाकू. जिरे मोहरी असं लालसर कलर येऊ देऊ. लसूण ॲड करून घेतलेला आहे. मस्त असं लाल कलर येऊ देऊ. त्याला लाल कलर आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड करू. यामध्ये कांद्याची पात ॲड करू. मस्त असं तेलात परतून घेऊ. मस्त असं कांद्याची पात तेलात परतून घेतलेली आहे. यामध्ये मसूर डाळ ॲड करू. मसूर डाळ ॲड केलेली आहे. मिक्स करून घेऊ. मस्त अशी मसूर डाळ मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये लाल तिखट ॲड करू. 2 चमचे लाल तिखट ॲड करते. सब्जी मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. तर हे आपण मिक्स करून घेऊ. मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करू. मिक्स करून बघू शकता, मस्तपैकी अशी आपली भाजी मिक्स झालेली आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू. म्हणजे मसूर डाळ आहे ना, ते मी काही भिजत ठेवली नव्हती. 5 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेऊ. बघू शकता, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त. डाळ असं कचरट कचरटच ठेवायची. मस्त शिजलेली आहे. बघू शकता, मस्त अशी कांद्याची पातीची भाजी झालेली आहे.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.